महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ व महाराष्ट्र वन विकास महामंडळाच्या वतीनं गोरेवाडा इथं चालवण्यात येत असलेल्या वन्यजीव संशोधन व प्रशिक्षण केंद्राला राज्यपाल रमेश बैस यांनी आज भेट दिली. राज्यपालांनी या भेटीत वाघ आणि बिबट युनिट तसंच प्रयोगशाळा व दवाखान्याची पाहणी केली. राज्यपालांच्या सचिव श्वेता सिंघल, उपसचिव रवींद्र धुर्जड, महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठानं कुलगुरू डॉक्टर नितीन पाटील, माफसूचे अधिष्ठाता डॉक्टर शिरीष उपाध्ये, कुलसचिव डॉक्टर नितीन कुरकुरे, वन्यजीव संशोधन व प्रशिक्षण केंद्राचे उपसंचालक डॉक्टर अजय गावंडे, उपसंचालक डॉक्टर भाग्यश्री भदाणे, वनविकास महामंडळाचे विभागीय व्यवस्थापक एस एस भागवत, सहाय्यक व्यवस्थापक सरिता खोत, सहाय्यक व्यवस्थापक कुलदीपक शिंदे, विषय तज्ज्ञ मयूर पावसे, सुमित कोलंगत व शालिनी ए एस यावेळी उपस्थित होते. मानव वन्यजीव संघर्षात सापडलेले वन्यजीव, अनाथ व जखमी पशु यांच्यावर उपचार करून त्यांच्या पुनर्वसन या केंद्रामार्फत करण्यात येते. या प्रकारचे महाराष्ट्रातील एकमेव हे केंद्र आहे. या केंद्रात बत्तीस बिबटे व चोवीस वाघ आहेत. तर विविध प्रकारचे अनेक प्राणी व पशु यांच्यावर या ठिकाणी उपचार केले जातात. वन्यजीवाचा बचाव करणं, त्यांच्यावर उपचार करणं, उपचार पश्चात पुनर्वसन, वन्यजीवांमध्ये आढळणाऱ्या विविध आजारासंबंधी संशोधन करण्यासोबतच वन्यजीवाबाबत जनमानसात सहानुभूती निर्माण व्हावी म्हणून या केंद्रामार्फत जागृती केली जाते. वन्यजीव संशोधन व प्रशिक्षणाच्या कार्याची राज्यपाल रमेश बैस यांनी प्रशंसा केली. वन्यजीवबद्दल असलेल्या केंद्राच्या बांधिलकीबद्दल राज्यपालांनी संपूर्ण चमूचं कौतुक केलं.